नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इडली अप्पे करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या राशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. या डाळीमध्ये मी एक चमचा मेथी दाणे घातलेले आहेत. ही डाळ मी सहा तासा अगोदर भिजवून घेतलेली आहे. भिजवून घेण्या अगोदर मी हिला साफ केलं, त्यानंतर तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर सहा तास भिजवून घेतलेला आहे. आता हे तांदूळ आणि डाळ आपण वाटायला घेऊया. पण सर्वात आधी डाळ आधी वाटायला घेऊया. आपण आधी डाळ का वाटणार आहोत याचं कारण म्हणजे जर तुम्ही तांदूळ आधी वाटले आणि नंतर जर डाळ वाटली ना तर तुम्ही मिक्सरचे जे भांडं आहे ते स्वच्छ होणार नाही, म्हणजे लवकरात लवकर स्वच्छ होणार नाही, कारण डाळ ही चिकटसर असते. यासाठी डाळ आधी तुम्ही वाटून घ्या आणि नंतर तांदूळ वाटून घ्या. तर आता मी सर्वात आधी डाळ वाटून घेते. तर डाळ मी डाळीच्या पाण्याने दरदरीत अशी वाटून घेतलेली आहे, कारण आपण अप्पे करणार आहोत तेव्हा मिश्रण थोडंसं जाडसरच असायला हवं आहे. आणि याच पाण्याने मी तांदूळ वाटून घेणार आहे. तांदळाचं पाणी टाकून देऊ नका, ते तुम्ही झाडांना कुठेही घाला. आणि या पाण्याने आपण तांदूळ वाटून घेऊया. तर आता हे जी डाळ आपण वाटून घेतलेली आहे ती टोपात काढून घ्यायची. तर टोप थोडं मोठंच घ्या, कारण हे मिश्रण जेव्हा रात्रभर फुगून येतं ना तेव्हा ते सांडू देखील शकतं, यासाठी भांडं थोडं मोठं घ्यायचं आहे. तर डाळ मी काढून घेतली. आता तांदूळ घालायचे. आता या तांदळामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे तांदूळ रवाळसर वाटून घ्यायचे आहेत. आपण डाळ दरदरीत वाटून घेतलेली आहे आणि तांदूळ आपल्याला रवाळसर वाटून घ्यायचे. तर तांदूळ मी रवाळसर वाटून घेतलेले आहेत. तर हे बघा, अगदी रव्याप्रमाणे याचे कण कण दिसत आहेत. याप्रमाणे तुम्हाला वाटून घ्यायचे. आता हे वाटलेले तांदूळ ह्या डाळीमध्येच आपण टाकूया. वेगवेगळं भांडं घेण्याची गरज नाही, एकाच भांड्यामध्ये हे दोन्हीही तांदूळ आणि डाळ घ्यायचे आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेले थोडेसे तांदूळ राहिलेले आहेत, तर यामध्ये आपण डाळीचं पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि हे भांडं धुवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आहे. आता डाळ आणि तांदूळ मिसळून घेऊया. आता यामध्ये मीठ टाकायचं नाही, कारण हे जेव्हा पीठ तयार होईल तेव्हाच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर पीठ तयार होण्यासाठी आपल्याला यावरती ठेवायचं आहे झाकण आणि बारा तास हे मुरू द्यायचं आहे. आणि जर हिवाळ्यामध्ये करणार असाल तर मग तेरा चौदा तास तरी कमीत कमी ठेवा. आता उन्हाळा आहे तेव्हा बारा तास काय दहा तास पण पुरेसे होतील. तर आता आपण बारा तासानंतर भेटूया. बारा तास झालेले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि छान असं मिक्स करायचं आहे. या मिश्रणातून आंबूस असा छान सुवास येतोय, कारण यामध्ये आपण मेथी दाणे टाकलेले आहेत. मेथी दाण्याने सुवास तर छान येतो, शिवाय पदार्थही रुचकर होतो. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता याला आपल्याला फोडणी द्यावी लागणार आहे, तर फोडणीची तयारी करायला घेऊया. तर बाजूला मी फोडणी पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये पाव चमचा आता मोहरी घालायची मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर तुम्हाला जिरे टाकायचं आहे. जिरेही छान फुलू लागलं की नंतर हिंग टाकायचं आहे पाव चमचा. पाव चमचा मी जिरं टाकलेलं आहे आणि पाव चमचा हिंग टाकलेला आहे. आणि थोडी कढीपत्त्याची पाने अशी तोडून घालायचे. सोबत तीन हिरव्या मिरच्याही घालायचे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घाला. त्यानंतर एक लहानसा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता कांदा फोडणीमध्ये छान परतवायचा आहे. जास्त लालसर देखील करायचं नाही, थोडासाच आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅसची आज मी थोडी वाढवत आहे, तर मध्यम इथे गॅस ठेवलेला आहे. तर कांदाही माझा थोडासा परतवून झालेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. तर इथे एक लहान टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे. आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीर घातली तरी चालेल, माझ्याकडे आता नाही आहे म्हणून नाही घातली. तर आपली फोडणी झालेली आहे, गॅस बंद करूया आणि फोडणी या मिश्रणामध्ये घालायची आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर तरी छान असं फेटून घ्या, म्हणजे मिश्रण जे आहे ते हलकं फुलकं होईल आणि आपले आप्पेही छान फुगून येतील आणि आपण जी फोडणी केली आहे त्याची चव यामध्ये छान अशी उतरेल. तर एक मिनिटभर मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण अप्पे करायला घेऊया. तर इथे मी नॉनस्टिकचं अप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे आणि याला तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं आणखीन तेल सोडायचं आहे. तर अगदी थोडंसं असं तेल सोडत न्यायचं आहे. प्रत्येक वाटीमध्ये थोडं थोडं तेल टाकत जा आणि एक मोठा चमचा घ्या आणि मिश्रण याप्रमाणे यामध्ये ओता. तर सर्व वाट्यामध्ये मी मिश्रण सोडून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि तीन मिनटं मंद आचेवरती हे शिजू द्यायचं आहे. तीन मिनिटे झाले, झाकण काढूया. तर बघा छान अशी जाळी पडलेली आहे. आपले हे बनवलेले आप्पे खूप छान होणार आहे, चवीला देखील होणार आहे छान आणि दिसायलाही छान दिसत आहे. आता बाजूने आपण तेल सोडत आहोत. आता आपण पलटवून घेऊया. तर मी ते सुरी घेतलेली आहे पलटवण्यासाठी, तुम्ही चमचा घेतला तरी चालेल, जसं जमेल तसं तुम्ही चमचा किंवा सुरी घ्या. परत दोन मिनिटं आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची आच इथे मी लहानच ठेवलेली आहे. तर दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. रंग बघा किती सुरेख आलेला आहे, सुवासही छान येत आहे. तर या बाजूने छान असे लालसर झाले. आता आपण काढून घेऊया. आता परत एकदा मी तुम्हाला करून दाखवते. तर अप्पे पात्राच्या प्रत्येक वाटीमध्ये आपल्याला परत एकदा तेल सोडून घ्यायचं आहे. आधीचंही तेल आहे तेव्हा अगदी थोडंसं सोडा. तेल सोडून झाल्यानंतर तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. तेल आता गरम झालेलं आहे तेव्हा प्रत्येक वाटीमध्ये आपल्याला परत हे मिश्रण सोडून घ्यायचं आहे.
याप्रमाणे मोठा चमचा घ्या आणि मिश्रण सोडा. तर मिश्रण सर्व वाट्यांमध्ये सोडून झालेलं आहे. परत एकदा तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची आच इथे लहान ठेवायची आहे. तीन मिनिट झालेले आहे, झाकण काढत आहे. आता बाजूने तेल सोडायचं आहे. आता पलटवून घेऊया. तर बघा या आप्यांनाही छान असा रंग आलेला आहे. परत एकदा बाजूने थोडंसं तेल सोडायचं आहे. आता इथे अगदी एक एक थेंब असा तेल सोडायचं आहे आणि यावरती दोन मिनिटं झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत तेव्हा झाकण मी काढलेलं आहे. आता आपण बघूया दुसऱ्या बाजूला भाजले आहेत की नाही. तर बघा दुसऱ्या बाजूला छान असे भाजले गेलेले आहेत. खूप छान असा रंग आलेला आहे आणि सुवास तर काय विचारू नका, घरभर अगदी दरवळत आहे. माझी मुलगीला कधी खाते असं वाटतंय. हे थोडेसे भाजले गेले नाहीत तेव्हा थोडा वेळ ठेवायचे. याप्रमाणेच मी राहिलेल्या मिश्रणाचेही इडली अप्पे करून घेणार आहे. तर आपण केलेले इडली अप्पे तयार आहेत. सोबतच इडलीची चटणीही घ्या, कारण चटणीशिवाय इडली अप्प्याला मजाच नाही, तेव्हा चटणी नक्की करा. माझ्या चॅनलवरती सर्व प्रकारच्या चटण्या मी दाखवलेल्या आहेत, तर त्या चटण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की बघा आणि त्याप्रमाणे करा. तर वेळ झाली आता इथेच थांबण्याची. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. धन्यवाद.